आपल्याकडं दोन चार मिनिटाचा वेळ आहे, वेळ आहे फक्त. नाव तुषार भोसले, प्रॉपर पुणे, छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगड हे छोटस आठ घरांचं गाव आहे माझं. दुपारी एकला ऊन येतं आणि संध्याकाळी चारला सूर्य मावळतो. राजगड तोरण्याच्या कुशीमध्ये गाव. छोट्याशा गावामध्ये जन्म झाला, तिथे शिकवलं चांगलं वागायचं, चांगलं बोलायचं, चांगलं राहायचं म्हणजे चांगलं होतं. विचारलं कसं तर सांगितलं शिकायचं. म्हणून सतरा वर्ष शिक्षण केलं. दहावी पर्यंत सहा शाळा बदलले. दहावी नंतर पुढचं शिक्षण तालुक्याच्या बाहेर होतं म्हणून बाहेर आलो. F Y S Y T Y BCom पर्यंत शिक्षण लोकांच्या गाड्या वॉशिंग करून कंप्लीट केलं. पंधरा वर्ष शिकलो ज्या गोष्टीसाठी ती नोकरी शोधायला गेलो तर अकरा ठिकाणी लात मारली. बाराव्या ठिकाणी विचारलं जॉब मिळेल पण अपेक्षा काय, दहा ठिकाणी अपेक्षा लय सांगितल्या होत्या, त्याच्यामुळे लात मारली होती. हे अकराव्या ठिकाणी समजलं का तर लहानपणापासून सांगितलं होतं हांतरून असेल तसाच लय हांतरून मोठं केला, त्याच्यामुळे प्रॉब्लेम झाला. मग हांतरून किती करायचं हा सतरा वर्ष शिकल्यावर विचार माझ्या माइंडमध्ये आला. तेव्हाच मी बोललो दोन चार हजार मिळाला तरी चालेल. ते बोलले चार हजार दोनशे पन्नास पहिला पगार बँकिंग फील्ड. रात्रंदिवस मेहनत केली. सहा वर्षामध्ये मॅनेजर पोस्टला गेलो. सतरा हजार बेसिक सॅलरी, इन्सेंटिव्ह धरून चाळीस पन्नास मिळायला लागले. जग जिंकल्यासारखं वाटायला लागलं. पण म्हणतात ना समजदार इशारा काफी आहे. पाच वर्षाची नोकरी मी करतोय, त्या ठिकाणी माझे सिनियर तीस वर्ष नोकरी करून माझ्या समोर रडत होते. तुषार तुला उड्या नको मारू, तुझ्या वयात मी पण उड्या मारत होतो, पण ज्यांच्यासाठी एवढ्या उड्या मारल्यात ती बायको म्हणती आमच्यासाठी केलं म्हणजे उपकार केलं. मुलगा लेझिम खेळत रात्री घरी येतो. लेझिम कळलं म्हणजे दारू पिऊन. त्याला विचारलं बाळा असं वागायचं नाही, तो तो म्हणतो माझं मला. मुलगी शॉर्ट कपडे घालून पबला वगैरे नाचायला जायची. बापाचं कर्तव्य आहे मुलीला सांगणं बाळा असं वागू नको, तू मुलीची जाते. तर मुलगी डोळ्यात डोळे घालून म्हणती मला अठरा. म्हणलं जाऊ द्या मुलगी मुलगा बायको स्वतःसाठी जगा. म्हणले काय जगू स्वतःसाठी, तीस वर्ष नोकरी केली स्वतःसाठी जगलो नाही. आणि मी सगळ्यांना जे ओरडून ओरडून सांगतोय माझं घर आहे टू बी एच के, त्याचा एकोणीस हजार हप्ता आहे, फेडायचे चौदा वर्ष शिल्लक आहेत, नोकरीचे तीन वर्ष बाकी आहे. तीन वर्षानंतर घराचा हप्ता जर माझ्या मुलांनी फेडला नाही तर आयुष्यभराची माझी कमाई जाते का काय, ह्याचं रोज टेन्शन आहे. बीपी शुगर छोटे मोठे आजार सगळे चालू आहे. पंचावन्न अठ्ठावन्न मध्ये सगळ्या टॅबलेट आणि झोपेची गोळी खाल्ल्याशिवाय झोप लागत. आणि असं बोलत असताना डोळ्यातून पाणी आलं. तुषार जे काम तू पाच वर्ष करतोय, लय उड्या मारतोय, तुझं अजून लग्न नाहीये, ते काम तीस वर्ष केले, जी गाडी तू पाच वर्ष चालवली यांनी तीस वर्ष चालवली आणि आता धडकली. शाना असशील तर उतर गाडीतून, नाही तर अजून पंचवीस वर्ष चालवून तुझी पण हीच कंडिशन. नोकरी सोडली, गावाला गेलो. पंच पण केलं नाही, चार वाजता गायब कंटी गावाला. घरचे म्हणले काय झालं, म्हणलं बँकांचा संप आहे पंधरा दिवस. पंधरा दिवसानंतर म्हणजे अजून म्हणलं अजून पंधरा दिवस एक्सटेंड झाले. एका महिन्यानंतर कळलं नोकरी.
मग नोकरी सोडल्यावर गावाकडे लय डेंजर काम असतं. कुठल्या देवाकडे, आमच्या गाव भोरवेला तालुका लय देवाला मानतात, कोणाला माहित असेल तर. मग ते मळ्याला बिळाला आपल्या मळाई देवीला इकडं आपले काय ते कुरून जायला कुरुंदवडी बिंगोडी नेलं, असे देव आणायचे. बाहेरचं झाले म्हणायचे भूत बसले, पन्नास हजाराची नोकरी सोडली म्हणून. इंग्लिशला पस्तीस मार्क पडले होते दहावीत. माझ्यापेक्षा हुशार मुलांना पगार कमी होता. म्हणजे समाज किती डेंजर आहे. सगळ्यांनी नावं ठेवत होते, सगळ्यांना डिक्लेअर झाला आता नोकरी करणार नाही. मग माझी सुरुवात झाली नवीन प्रवासाला. शेतीवर कर्ज काढलं, मग शेती डेव्हलप केली, गायांचा दुधाचा व्यवसाय चालू केला, बोर काढलं, पाणी नाही लागलं. एक एक लाखाच्या गाया आणल्यात, एक लिटर दूध न देता मरून गेल्या. पोल्ट्री फार्म चालू केले, तीन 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 प्रकारचे, बॉयलर, गावरान, कडकनाथ. कुठला फ्लू आलता कोंबड्यांना, कार्यक्रमच झाला त्याच्यात सगळा सुपडा साप. दुकान टाकलं, महिन्याला चेक केलं, फायदा काय तर उधारीच्या होईत असायचा. डिश टीव्ही मोबाईलचे रिचार्ज चालू केलं, पुण्यातले पोरं म्हणायचे मार आमचं रिचार्ज, गावाला आल्यावर पैसे देतो, आमचा माणूस हे धंद्याला सपोर्ट केला पाहिजे. नंतर कळलं त्यांच्याकडे पैसे नसायचे म्हणून मला मारायला सांगायचे. म्हणजे दुनिया एकदम डेंजर आहे. आणि या सगळ्या प्रवासामध्ये अठ्ठावीस वर्ष कधी गेल्या समजलंच नाही. आणि अठ्ठावीस वर्षात या सगळ्या कुटारे करून प्रॉपर्टी कमवली साडेचार लाख कर्ज. ज्या आई वडिलांनी जन्म दिला त्यांना सुख नाही देऊ शकलो. ज्या बायको लग्न करून माझ्या बरोबर आली, सहा वर्ष लग्नाला झाले ना, तिला एक साडी पण नव्हती घेतली मॅडम. सहा महिने झाले की डायलॉग, आईची आठवण येते का नाही? सासरवाडी थोडी तगडा आहे, तिकडे गेले की सगळं मिळायचं. ज्या मुलीला जन्म घेतला तिच्या पहिल्या बर्थडेला मी सासरवाडीला लावलं, असा नालायक बाप आहे तुमच्या समोर उभा. ज्या वडिलांनी जन्म दिला त्यांना पाच हजार रुपये देऊ शकत होतो, असा नालायक मुलगा तुमच्या समोर आहे आज. काय ते शिक्षणाचं करायचंय, काय ते काम करून उपयोग आहे, काय ते जिंदगीचा कोण फायदा आहे? सगळीकडून दुःख, सगळीकडून त्रास. आणि अशा सर्व कंडिशनला आयुष्यात काहीतरी करायचं म्हणलं तर आपल्या माइंडमध्ये येतो युगो, माझ्याकडे सगळे सगळे करून थकलो होतो. भयानक. आणि अकरावीची पॅन्ट बारावीला घालणारा तुमच्या समोर मुलगा उभा आहे. F Y S Y T Y college life मध्ये एकमेव मुलगा, एकमेव मुलगा असेल मुलगा कॉलेज लाईफ मधला F Y S Y T Y ह्या भारतात, मी तो या पृथ्वी तलावर एकमेव मुलगा असेल F Y S Y T Y मध्ये चला आपली एक पण मैत्रीण नाही. चला गाड्या बिड्या दोन हात सडलेला राहायचे, कोण मैत्रीण होणार हो? दाजींची पॅन्ट घालायचो तुम्ही आमच्या. माझं वजन चाळीस पंचेचाळीस, दाजींचं सत्तर किलो. इकडचा उग इकडं वरून करगुटन त्याला काठी गोल फिरवून F Y S Y T Y, कोण मैत्रीण होणार? असं लाईफ जगलो होतो आपण. दुःख, गरिबी, संघर्ष सगळं जवळून पाहिलं होतं. आणि आयुष्यात काहीतरी करायचं असतं ना, पण मार्ग नाही भेटत. भगवंताच्या मर्जीशिवाय झाडाचं पान पण नाही आलं. मला कळलं यार, चान्स मिळतो फक्त आपल्याला ओळखता आला. आणि तो चान्स मला मिळाला दोन हजार सतराला ह्या sunedge स्वरूपात, ह्या direct selling स्वरूपात. सर भेटले, सरांचे विचार भेटले, मला कळलं जन्म का झाला, जगून काय करते, मेल्यानंतर बरोबर काय येणार. आणि एका मिनिटात आयुष्य बदलत नाही, पण एखाद्या मिनिटामध्ये अशी एखादी गोष्ट समजते आयुष्य बदलते, ते बदलायला सुरुवात झाली. आणि आज तुमच्या समोर आहे. दोन हजार सतरा पासून आज विचार करा, त्याच्यामध्ये कोविड पण आला, टोटल इन्कम चार करोड प्लस झालाय. दीड करोडच्या घरात राहतोय, बारा लाखाची एक फोर व्हीलर आहे, त्रेपन्न लाखाची एक मर्सिडीज आहे, आठ दहा कंट्री फिरलोय, एकटाच नाही तर दोन तीनशे लोक बसले असतील विमानामध्ये, एकट्याचीच गाडी नाही, सत्तर ऐंशी लोकांच्या गाड्या झाल्यात. स्वतःसाठी जगणं नसून लोकांसाठी जगण्यात खरं जगणं असतं ना, ते आज समजलं ज्यावेळेस लोकांच्या लाईफमध्ये काहीतरी कॉन्ट्रीब्युट होतंय. आज सगळ्या लोकांना विचार पडला असेल काय हे काम, का हे करायचं. काल दोन तीन लोक रिटर्न निघून गेले. म्हणलं का? म्हणजे लय गर्दी, लय त्रास. मी म्हणलं साला प्रारब्ध पण लागतं असं वातावरण, ही कन्सेप्ट, ही संधी मिळाला. म्हणून मी का सांगितलं तुमच्या तुमच्या घरातून तुम्हीच का आले. मग आज एवढं सगळं परिवर्तन का झालं? घेतलेलं एक डिसिजन आणि केलेली एक मेहनत. सक्सेस सगळ्या पाहतात, सक्सेस सगळ्यांना पाहिजे, पण त्या सक्सेस साठी जो त्रास काढायचा ना तो काढायला कुणीच तयार. अरे या बिझनेसला सुरुवात केली ना, एक व्यक्ती सपोर्ट करायला नव्हता, एक जण साथ देत नव्हतं. एका घरामध्ये मी प्लॅन दिला, प्लॅन नऊ तास मॅडम, नऊ तास शपथ घेतली होती, ह्याला जॉईन केल्याशिवाय जायचंच नाही. साला लय पंगा घेतला आपण, घर सोडले, दुकान बंद केले, एकशे दहा रुपये खिशात घेऊन ह्या बिझनेसला सुरुवात केली मी. तीन वर्षाची, साडेतीन वर्षाची मुलगी आणि बायको आणि मी अंगावरच्या कपड्यावर घर सोडलंय. सगळ्यांनी मिटिंग घेतली होती हा बिझनेस करायचा नाही म्हणून, सगळ्या विरोधात. आणि सुरुवातीच्या काळात लोकांना सांगायला गेलं की लोक असे बघायचे जसं काही मी मर्डर केला राव, काय गुन्हा केला होता, स्वप्न बघितलं गुन्हा आहे, काहीतरी चांगलं काम काम करतोय गुन्हा आहे, सगळीकडून आको, सगळीकडून त्रास. पण मी ठरवलं होतं साला आज सगळं करून पाहिलं आपण, शिक्षण झालं, नोकऱ्या झाला, सगळे व्यवसाय झाले, आज ही संधी मिळाली ना, जिथं जमिनीत पाणी आहे ना तिथं विहीर खोदायची जोपर्यंत पाणी लागत नाही. आणि करत राहिलो आपण, करत राहिलो आपण. एका मित्राला प्लॅन द्यायला गेलो होतो ना, दोन दिवस जेवलो नव्हतो मॅडम, दोन दिवस घर सोडलेलं, घरची सिच्युएशन खराब. आणि मी नऊ वाजता प्लॅन द्यायला काय गेलो माहितीये का, जेवणाच्या टायमिंगला गेलं, गावातलं पोरग आहे, जिगरी मित्र आहे, जेवायला ते देईल म्हणून गेलो होतो. पण तो त्या दिवशी टाकून आला होता रिक्षावर असतो. दोन तास प्लॅन दिला, मी म्हणतो आता आत गेल्यावर जेवण आणि मग आत गेल्यावर जेवण आणि दोन तास, आणि दोन तासाने आत भांडी वाजायला लागला, म्हणलं वहिनीचं ताट तयारच झालं वाटतं. नवरा बायकोंचे काय भांडण झाले, बाहेर आला मला म्हणलं तुला अक्कल नाही का, तुझ्या शेतात आमच्या आईबाप कामाला येतात गावाकडं, चाळीस एकर जमीन आहे, तुला दुकान हॉटेल सगळं सोडले, काय लोकांची दारे फिरतो, एवढा पागल कसा झाला तू? अकरा वाजता मला भूक लागली, मी आदल्या दिवशी एक चपाती खाली चार, आणि असं हाताला धरून मॅडम बाहेर काढलं त्यांनी घरातून मला. आणि दहा रुपये खिशात होते, ते आज पण कळते मला, अप्परला झालेला इन्सिडंट, अप्पर. आणि कात्रज चौकामध्ये येऊन ना मी त्या अडीच रुपयाला छोटा बिस्किट पुडा मिळाला, तो बिस्किट पुडा पाण्यात खाल्ला होता. पण त्या दिवशी तीन तास रडत होतो रात्री दोन तीन वाजता. पण त्या दिवशी ठरवलं होतं, साला ज्या पैशाने रडवलंय ना आपल्याला, त्या पैशाला बॉस नाचवायचा आपण शंभर टक्के. हे ठरवलं होतं. हार नाही मानली. एक दिवस मला आठवतंय, मुलीचा बर्थडे केला होता आणि माझी बायको म्हणली सगळं मेहुण्यानी खर्च केलाय भावानी माझ्या, तुम्ही बर्थडेला तर या. आणि त्या बर्थडेला प्लॅनिंग करून मी गेलो आणि एका व्यक्तीचा फोन आला, सर लवकर या ना, आठ दिवसापासून ज्याला भेटायचंय तो सापडलाय, लवकर या.
इकडं बड्डे आणि इकडं प्लॅन द्यायचा आहे. बायको म्हणली सगळ्या तुमच्या बहिणी बहिणी शिर्डीवरून आल्या, जेवढे पाहुणे रावळे, तुम्ही एक मिनिटात घरात आल्या तुमच्या पाया पडते, थोडा वेळ थांबा, केक कापला की लगेच जा. पण मी म्हणलं साला चार महिने ते माझ्यावर काम करतंय, एक माणूस बळबळ भेटलाय त्याला आणि तो माणूस जॉईन नाही झाला तर काय मला वाईट वाटायचं आतून. मी माझी गाडी तिथंच ठेवली. बायकोला म्हणलं पाया पडतो, नंतर काय पण करू आपण. साईटून दुसऱ्याची गाडी वरच्या वर घेतली, इकडं स्पीकर बिकर बॅनर बिनर सगळं लावले, बड्डे मुलीचा माझ्या. आणि तिकडून साईटून गेलो आणि त्याच्या प-, त्या ह्याला प्लॅन दिला. इकडं बायकोचे फोन, नंतर फोन उलटा करून ठेवला, सगळ्या घरातल्यांचे दाजींचे बिजींचे फोन. एक्झाम प्रायोरिटी, आपण ज्या गोष्टीला महत्व देतो ना ती गोष्ट आपल्याला मिळते, हे लक्षात ठेवा. आणि आज तिथं प्लॅन दिला, इकडं बड्डे बिड्डे केक बिक झाला. नऊ वाजता गेलो तुम्ही, साडेआठ नऊला घरातून, आठ नऊला, साडेबाराला घरी आलोय. काय सिच्युएशन असेल घरी सांगा. दुर्गा माता तर दिसतच नव्हती कुठं. पहिले मी म्हणलं दाजी कुठे गेले, म्हणले बिना जेवता निघून गेले सगळे. पाहुणे रावळे नाराज होऊन सगळे निघून गेले घरातून. बायकोचा चेहरा, ती मुलगी अशी रडत होती, असं वाईट वाटलं यार. त्या दिवशी मला वाटलं माझा डिसिजन तर चुकला नाही, इन्कम नाही, भाड्याच्या घरात राहतोय, घर सोडलं एवढं चालतं घर सगळं सोडून आलोय आणि एवढी डेंजर हालत. बड्डे त्या त्या दिवशी मुलीचा बड्डे नाही करता आला, आठवत नाहीये मला, म्हणजे इतकं त्रास झाला त्या दिवशी. पण त्या दिवशी ठरवलं होतं दादा, हे सुख जे हिरावून घेतलंय ना आज मी, तर बाप म्हणून कर्तव्य आहे, ह्याच्या हजार पट सुख माझ्या पोरींना देणार मी. हे ठरवलं होतं. अरे प्लॅन सांगायला रात्रंदिवस काम करायचो. सकाळचा शिरूरमध्ये प्लॅन, त्यानंतर दुपारचा भोरमध्ये प्लॅन आणि संध्याकाळचा मुळशीमध्ये प्लॅन. एका दिवसात तीन तालुके फिरायचो रात्रंदिवस टू व्हीलरवर. वडा सापडला ना दिन नदी वगैरे, साईडला थांबवतो, शर्ट शर्ट काढायचो, तिथंच धुवायचो, झटकायचो, इस्त्रीच्या दुकानात द्यायचो, शर्ट काढून द्यायचो, खाली बसायचो, इस्त्री करून दे, आणि इस्त्रीचा शर्ट घालायचो आणि तसं काम करायचो. दोन दोन तीन तीन दिवस उपाशी राहू. असं नव्हतं, काहीच नव्हतं. पण चला पंग घेतला होता माझ्या खानदानात जे कुणी केलं ना ते करून दाखवायचं असेल ना तुषार, तर खानदानात कुणी मेहनत त्रास काढला ना तो तुला काढावा लागेल, पंग घे. हे सगळं केलं, सगळा त्रास काढला. कावीळ झाली होती, कावीळ, बेशुद्ध पडत होतो. आणि एका माझ्या डिस्ट्रीब्युटर गेस्ट बरोबर प्लॅन प्लॅन द्यायला गेलो मी, आणि चक्कर यायला लागली म्हणून आहे ना त्यांनी कशाने तरी बांधलं मला, माझ्या हात रुमालाने बांधले, त्याच्या गळ्यात ठेवला आणि त्याच्याकडे गेलो. त्या म्हाताऱ्याच्या घरात प्लॅन द्या, त्याला बेशुद्ध पडलो एक एक वाजता. त्यांनी तोंडावर पाणी मारलं, बेशुद्ध पडला म्हणून. कामाप्रती जे स्वप्न बघतो ना त्याच्याप्रती एवढ्या शिद्दतने मेहनत करावी लागते. बेशुद्ध पडलो, पाणी मारलं, मी उठलो. ते म्हातारी म्हणजे बाबा काय तुला किती पैसे पाहिजे ते घे, पहिले इथून जा. साखर दिली, गुळ दिला, पाणी पिलं. मी म्हणलं किती, चला तीन I D काढताय, चार I D काढताय, दहा हजार, पंधरा हजार, वीस हजार, किती प्रोडक्ट घेताय बोला. ते पोरग म्हणलं आम्हाला घ्यायचे नाही. म्हातारी म्हणले तू तिकडे जा बाबा पहिला, तू पैसे घे, तू पहिला जा. कामाप्रती प्रेम. अरे मग मला कळलं हा त्रास संघर्ष काढला तर का नाही होणार. गाडी टू व्हीलर चालवतो तुम्हाला आजकाल ते पेट्रोल संपलं होतं म्हणून ना सहा किलोमीटर गाडी ढकलत नेली ते दोन वाजता घरी रात्री.
दहा बाय दहाच्या पत्राच्या घरात भाड्याने राहत होतो आणि माझं स्वतःचं घर पुण्यात मी बँकेत होतो तेव्हा घेतलेलं, छोटं बांधकाम केलेलं मी. पण वडील म्हणजे अंबानी बन, ह्या घरात राहायचं नाही. दोन वाजता घरी गेलो ना तर चार वर्षाची पोरगी रडत होती. दहा रुपयाच्या पंधरा रुपयाच्या चड्ड्या मिळतात ना बाजारामध्ये, ते हे असतं स्टिकर वगैरे, ती चड्डी घालून अंगावर वर उठले होते, मारलं होतं, हुंदके फुटून मुलगी रडती. बायकोला म्हटलं का रडती ही? तर म्हणली पाच वाजल्यापासून बिस्किट मागते. पाच रुपयाचं बिस्किट पुडा देऊ शकत नव्हतो म्हणून पाच वाजल्यापासून ना बारा एक दोन वाजेपर्यंत मुलगी रडत होती. मुलीला काय माहिती बापाने एवढं मोठं दुकान केलं ना, मला तर बंद केलं ना, हा पंगा घेतलाय. त्या दिवशी दोन वाजता घराच्या उंबरठ्यातून बाहेर गेलतो, पण त्या दिवशी ठरवलं होतं मुलीला काही जिंदगी द्यायची. चला आपण जे काही इन्सिडेंट मला पाडायला आले, ज्या ज्या घटना मला मागे रिव्हर्स घ्यायला आले ना, तिथे तिथं चला आपण बाउन्स बॅक करायला. मला कळलं होतं तिथून एक पाऊल पुढे चाललो ना तर आपल्याला पाहिजे ना ते अचिव्हमेंट आपल्या समोर मांडलेले बॉस, पण लोक ते करत नाही. हे ठरवलं, हे केलं, आणि दुःख कुणाच्या वाट्याला येत नाही, कुणाच्या वाट्याला दुःख येत नाही. नऊ महिने अकरा लाख रुपये खर्च करता भारती हॉस्पिटल, सात ऑपरेशन झाले माझ्या आईचे. वीस एकवीस वय होतं माझं, हॉस्पिटल माझं घर होतं. सात मार्च दोन हजार अकरा माझा लग्नाचा दिवस, सोमवार, सकाळी साडेदहा पावणे अकराला लग्न. वराच्या गाड्या सजवले, सात बहिणी, सात आत्या, पाच बहिणी, नाते गोते जमले, सगळीकडे खुशीचं वातावरण आहे. आणि अचानक रात्री एक दोन वाजता लग्नाच्या दिवशी कोणतरी येत आहे आणि मला उठवतंय आणि उठून मी समोर बघतोय डोळे चोळून लग्नाच्या दिवशी तर आईचं मयत समोर ठेवलंय यार. लग्नाच्या दिवशी सगळे रडत होते, पण आपल्या डोळ्यातून पाणी येत नव्हतं बिलकुल. पण चला जिच्यासाठी करायचं होतं तीच नाहीये, कुणासाठी करणार? सगळ्या म्हणजे रड म्हणजे मन हलकं होईल. लग्नाला जे वराड होतं ना ते मैतीला घरी आलं होतं आईच्या, सगळं संपलं असं वाटलं होतं. पण बोललो होते यार, सगळ्यांच्या लाईफमध्ये या सगळ्या गोष्टी येतात. आज तुम्ही काय घेणार काय नाही मला माहित नाही, हा जन्म परत परत येत नाही यार. माझं एक स्वप्न आहे, कोण पूर्ण करून देईल मला सांगा. माझ्या आईला मी कधी नवीन साडी घालताना पाहिलं नाही. माझ्या आईला कधी आमच्या बरोबर ना सणासुदीला असं ताट भरून जेवायला बसले ना आमच्या बरोबर, असं कधीच पाहिलं नाही मी माझ्या आईला ताट भरून जेवायला घेतलं आणि खाल्लंय, कधीच नाही बघितलं मी. आणि एवढा दुःख त्रास काढताना तिला विचारलं, ती काय म्हणायची माहितीये का, मला काय प्रॉब्लेम नाही, माझी मुलं सगळा खाल काढणार आहेत, माझा बाळ माझ्यासाठी सगळं करणार आहे, आणि त्याच्यासाठीच मी एवढा त्रास काढला होता. आणि लई करायचं होतं मला, त्यातलं एक स्वप्न आहे माझं, आई वडिलांना दोघांना घ्यायचं, टू व्हीलरवर घ्यायचं होतं मला, आणि एका हॉटेलला घेऊन जायचे छोट्या पत्र्याच्या अशा, आणि त्या हॉटेलमध्ये ना प्लास्टिकच्या टेबलवर त्यांना बसवायचंय समोर आईला वडिलांना, वीस रुपयाची बिसलरीची बॉटल घ्यायची, पन्नास पन्नास रुपयाच्या दोन मिसळ घ्यायचे, जे मला कधी करता नाही आलं माझ्या आयुष्यामध्ये. भाकरी घेऊन यायचो आम्ही कधी बाहेर आलो तर करून, आणि ते खायचे थोडे थोडे, आणि त्यांना समोर बसवायचं आणि मला सांगायचे, आई दादा हे पाणी बिसलरीचं कधीच केलं नाही, बिसलरीचं पाणी आईने माझ्या आयुष्यामध्ये, हे बिसलरीचं पाणी पे मिसळ, आणि त्यांना एकच शब्द फक्त मला बोलायचं, आई दादा काळजी करू नका, तुम्ही लय दुःख त्रास काढले, लय संघर्ष आमच्यासाठी केलाय, तुम्हाला काय पाहिजे ते सांगा.
मी तुम्हाला देतो. ही माझी इच्छा आहे, आता स्वप्न आहे माझं, कोण पूर्ण करेल? करोडोच्या घरात राहतोय आज, कुठलीच गोष्ट कमी नाहीये, पाहिजे त्या गोष्टी आहेत, पण आईसाठी जे करायचं ते राहून गेलं. प्लीज माझी रिक्वेस्ट आहे, ज्यांच्या आई वडील असतील, आपल्या घरातले लोक असतील, आपल्या फॅमिलीतले लोक असतील ना, खूप आशेने आपल्याकडे बघतात, काय त्यांना लागत नाहीये, जवळ येऊन त्यांना फक्त विचारा, काळजी करू नका मी आहे, एवढा एक शब्द फक्त बोला, त्यांच्यासाठी तेवढं पुरेसं आहे यार. संपलं त्या दिवशी वाटलं होतं, पण अशोक सरांना भेटल्यानंतर कळलं आणि तिथून पुढे नवीन आयुष्याला सुरुवात झाली. आणि आज ठरवलंय, जे आयुष्य माझ्या आईला मला देता नाही आलं ना, माझ्याबरोबर आपल्याबरोबर ह्या फॅमिलीमध्ये आलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या आई वडिलांमध्ये माझ्या आई वडील बघून चला अख्खं आयुष्य वाहून नेणार असं ते ठरवलं. आता दुःख सुख सगळ्या गोष्टी असतात, संघर्ष कोणाच्या लाईफमध्ये येत नाही. आज मला एकच जाता जाता लास्ट सांगायचं यार, बोलायचंय खूप, एकत्र येऊ, एका फॅमिलीमध्ये राहू, सगळ्या गोष्टी समजून घेऊ, चांगलं आयुष्य जगू. आयुष्य खूप सुंदर आहे, पण जगता आलं तर म्हणतात ना, तर काही दुःख आलं असेल तर डिलीट डिलीट करा, लय भूतकाळाला आठवू नका, भविष्याची चिंता बिलकुल करू नका, वर्तमान काळात जगा, आपण एकत्र येऊन एक चांगलं लाईफ जगू. चालेल? हेल्थ वेल्थ हॅपीनेसवर आपण खूप मोठ्या लेवलला काम करतो. इथे बोलतात ना लोक, काय आहे sunedge, अरे लोकांना मरणाच्या दारातून रिटर्न आणण्याचं काम सनेजवाले आम्ही करतो. हॉस्पिटलमध्ये वीस वीस लाख रुपये खर्च करून जे प्रॉब्लेम सॉल्व्ह नाही झाले, ते प्रॉब्लेम सनेजच्या प्रोडक्टनी सॉल्व्ह झाले. हे आहे sunedge. अरे ज्या आई वडिलांनी मुलीला कॉलेजला ऍडमिशन घेऊ शकले नाही म्हणून आत्महत्या केली ना, त्या आई वडिलांच्या दुसऱ्या मुलीला चांगलं एज्युकेशन देण्यासाठी मोठा इन्कम sunedge मधून मिळतोय. हे आहे sunedge. दहा दहा वर्ष ज्यांना लग्न झाल्यावर मुलं नाही झाले, त्यांच्या घरामध्ये ते सुख मिळालं, ते आहे sunedge. एका शेतकऱ्याला पंधरा वीस तीस वर्ष काम करून कधी फायदा नव्हता झाला ना, तो शेतकरी रडत रडत सांगत होता माझ्या पायावर पडून, सर जिंदगीत पहिल्यांदा एकत्र पंधरा लाख रुपये कमवले फक्त सनेज मुळे. लग्नाच्या आधी मुलं, लग्नाच्या आधी मुली घर घेतात, आईच्या वडिलांसाठी कर्ज करतात, भावाचं मुलाचं आपल्या भावाचं बहिणीचं शिक्षण कंप्लीट करतात, त्यांचे लग्न करतात. या लेवलला sunedge नेते. काय वाटतं sunedge? अरे आत्महत्याचा विचार करायला गेलेले लोक आपल्या महागुरूंच्या शब्द विचार ऐकून रिटर्न आले आणि नवीन जगा, नवीन जीवन जगायला सुरुवात केली. हे आहे sunedge. भावा भावांमध्ये बारा वर्ष कोर्टामध्ये केस चालली होती. सरांचा एक छोटासा व्हिडिओ ऐकला आणि हा भाऊ म्हणतो तुला जमीन घे. अरे कोर्टामध्ये लाखो रुपये खर्च करून जो प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला ना, तो अशोक सरांच्या विचारामुळे सॉल्व्ह होतोय. हे आहे sunedge. अरे लव्ह मॅरेज करणारी मुलगी सरांना थोडंसं ऐकलं आणि एवढंच कळलं सरांच्या शब्दातून की ज्यांनी जन्म दिला त्यांना दुःख देऊन सुख नाही मिळवायचं. ते शब्द ऐकून त्या मुलींनी त्या मुलाला सांगितलं सॉरी I hate you, आई वडिलांना दुःख देऊन सुख नाही मिळवायचं. हे आहे sunedge. आणि लोक म्हणतात काय आहे sunedge? या एकत्र फॅमिली म्हणून राहू, एका विचार राहू, आयुष्य बदलू, स्वतःच्या लाईफमध्ये कॉन्ट्रीब्युट करू आणि चान्स मिळाला दोन हजार पंचवीस मध्ये येणाऱ्या काळामध्ये समाजात मोठं काम करू. तयार आहे का सगळे? तयार आहे का सगळे? तयार आहे का सगळे?
झाला माझ्या पंजोबांनी आजोबांना सांगितलं हंतरुण असन तसं पाय पसरायचं. आजोबांचं अंथरूण चौथीत गायब. आजोबांनी वडिलांना सांगितलं हंतरुण असन तसं पाय पसरायचं. वडिलांचं सातवीत अंथरूण गायब. वडिलांनी मला सांगितलं हंतरुण असन तसं पाय पसरायचं. पुण्याला गेलो, मला कळलं माझं अंथरूण किती करायचं. पण चला sunedge मिळालं, तुमच्यासारखे लोक मिळाले, महागुरु मिळाले, सिस्टम सगळ्या गोष्टी मिळाल्या ना, माझा एकच डायलॉग चेंज झाला. मी म्हणलं सई जिजा, माझ्या दोन मुली आहेत, मुली नाही वाघिणी आहेत या, त्यांना समोर बसवलं. सई जिजा वाघिणीनं टेन्शन नका करू. बाप आपल्या भोसल्यांच्या खानदानामध्ये पिढ्यानपिढ्या जो वारसा आलाय ना, हातून असेल तसं पाय पसरायचं सोडून द्या. आज सगळ्या गोष्टी माझ्या बरोबर आहेत, तुम्ही अजिबात टेन्शन नका घेऊ. चला लोळायचंय तेवढा लोळा, अंथरुणाचं बघायला तुमचा बाप तयार आहे डोळ्यात दोन समोर. तुमचं पण आयुष्य बदल.